Makar Sankranti दोन हजार चोवीस. tilgul घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत साजरा होणारा नववर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजे makar Sankranti. यावर्षी makar Sankranti नेमकी कोणत्या तारखेला आहे, तिथी, महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. महिन्या प्रत्येक महिन्यात सूर्याचे जे राशी परिवर्तन होते त्यास संक्रांत असे म्हणतात. वर्षभरात एकूण बारा संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते. परंतु मकर संक्रांतीला काही खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. यामुळे या सणाला makar Sankranti असे म्हटले जाते. नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये makar Sankranti पंधरा जानेवारी साजरी केली जाईल. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते. पंधरा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. गेल्या दोन वर्षापासून मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जात आहे. मिथिला पंचांगानुसार सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी तर काशी पंचांगानुसार सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यामुळे पंधरा जानेवारीलाच दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांतीचा शुभ योग. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री अकरा अकरापर्यंत वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योगही तयार होत आहे. या सायंकाळी सात पंधरा ते आठ सातपर्यंत रवी योग असेल. या योगामध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असे सांगितले आहे. काळ्या रंगाचे महत्त्व असते. पण ह्या वर्षी संक्रांत घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ आहे. makar Sankranti ह्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ आहे, कारण की या वर्षी संक्रांत ही काळ्या रंगावरच आली आहे. तर मग आपण कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो? तर यावर्षी आपण काळ्या कलरची साडी नेसू शकत नाही. यावर्षी पाच कलर शुभ मानले जात आहे. हिरवा, लाल, गुलाबी, केशरी आणि पिवळा यामधून कोणतीही साडी तुम्ही नेसू शकता. आपण या पाच रंगांचे महत्त्व सांगूया. आपण पाच रंगांचे महत्त्व जाणून घेऊया. पहिला आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा खूप शुभ रंग मानला जातो. आपल्या सृष्टीचा रंग हिरवा आहे. आपण देवीची ओटी भरताना हिरवी साडी घेतो. लग्नात नवरी मुलगी हिरवा चुडा भरते व हिरवा शालू किंवा लाल रंगाचा शालू नेसते. सौभाग्यवती महिलांसाठी हिरवा रंग म्हणजे खूप भाग्यकारक असतो. दुसरा लाल रंग. लाल रंग सुद्धा खूप शुभ आहे. नवरी मुलगी लग्नात लाल रंगाचा शालू नेसते. हळद व कुंकू ही सौभाग्याचे आहे. आपल्याला माहीत आहे देवीची ओटी भरताना लाल साडी घेतात. तिसरा रंग आहे गुलाबी रंग. आपल्याकडे गुलाबी रंगाची साडी किंवा ड्रेस असेल तर आपण घालू शकता.
चौथा रंग आहे केशरी रंग. केशरी रंग हा सकारात्मक रंग आहे, त्यामुळे आपण या रंगाची साडी नेसू शकता. आणि पाचवा क रंग आहे पिवळा रंग. पिवळा रंग हा शुभ रंग आहे. हळद कुंकू ही माहितीच आहे. लग्नाच्या आदल्या दिवशी नवरा नवरीला हळद लावतात. सणावर या दिवशी आपण आप घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करतो. पिवळा रंग हा नकारात्मकता दूर ठेवतो. हे पाच मुख्य रंग शरीराला ऊब देणारे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अजून आपण बाकीचे रंगसुद्धा वापरू शकता. फक्त काळा रंग सोडून, पण मकर संक्रांतीला नंतर आपण काळे कपडे घालू शकता. आपण मकर संक्रांती या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची ते पाहिले. मकर संक्रांती या दिवशी महिला साज शृंगार करतात. तसेच नवीन बांगड्या भरायची सुद्धा पद्धत आहे. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकता. पण बांगड्या भरताना एक गोष्ट लक्षात ठेवा की एका हातात जर सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात सात बांगड्या घालायच्या, म्हणजे एक बांगडी जास्त घालायची अशी पद्धत आहे. तसेच ह्या दिवशी लाखेच्या बांगड्या घालण्याची प सुद्धा पद्धत आहे. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.